आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
केंद्रीय सामाजिक न्याय व सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज दिवंगत असलेल्या सोमनाथ सुर्यवंशी आणि आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. दोन्ही कुटुंबांना शासनाच्या वतीनं निश्चितपणानं मदत केली जाईल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. आठवले यांनी सोमनाथ सुर्यवंशी यांच्या कुटुंबियांकडून त्यांची व्यथा जाणून घेतली. परभणीत घडलेली घटना ही दुर्दैवी आहे. या प्रकरणाची पारदर्शकपणे सखोल चौकशी व्हावी आणि दोषींवर कारवाई करण्यात यावी यासाठी आपण मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेणार आहोत. शासन हे सूर्यवंशी कुटुंबाच्या पाठीशी असून त्यांना सर्वतोपरी मदत केल्या जाईल असं आठवलेंनी सांगितलं. तर आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते दिवंगत लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची त्यांच्या राहुल नगर येथील घरी जाऊन आठवले यांनी सांत्वनपर भेट घेतली. समाजासाठी तळमळीनं काम करणारा एक चांगला लोकनेता या जिल्ह्यानं गमावला आहे. त्यांच्या निधनानं आंबेडकरी चळवळीला मोठा धक्का बसला आहे. त्यांच्या स्मारकासाठी निश्चितपणे प्रयत्न केले जातील असं आठवले यांनी या प्रसंगी सांगितलं. सोमनाथला पोलिसांनी लॉकअपमध्ये अमानुषपणे मारहाण केल्यामुळे त्याचा मृत्यू झाला असून मारहाण करणाऱ्या पोलिसांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे अशी मागणी करत केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी सूर्यवंशी कुटुंबियांना पाच लाख रुपयाची आर्थिक मदत देणार असल्याची माहिती आज दिली आहे. आठवले हे आज परभणी इथं दौऱ्यावर आले असता त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. श्री रामदास आठवले हे परभणीत आल्यानंतर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळील मैदानावर सुरू असलेल्या धरणे आंदोलनाला भेट दिली. तर न्यायालयीन कोठडीत मरण पावलेला सोमनाथ सूर्यवंशी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. तर परभणीत झालेल्या संपूर्ण घटनाक्रमाची माहिती त्यांना देण्यात आली. हृदयविकारानं निधन झालेले आंबेडकरी चळवळीतील नेते लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची भेट घे घेण्यासाठी ते राहुल नगर इथं गेले होते. त्यानंतर शासकीय विश्रामगृहात पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी पक्षाचे पदाधिकारी नागोराव कदम, विजय सोनवणे, पप्पू कागणे, दिलीप जोशी, सिद्धार्थ भालेराव, विजय वाकोडे, डी एन दाभाडे आदींची उपस्थिती होती. गंगाखेडच्या भोलारामजी कांकरिया बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्ट आणि सक्षम संस्था देवगिरी प्रांत यांच्या संयुक्त विद्यमानं काल रविवारी राष्ट्रीय दिव्यांग शक्तीकरण दिनानिमित्त दिव्यांगांकरिता मोफत तपासणी शिबिराचं आयोजन दरडाज ग्लोबल पब्लिक स्कूल गंगाखेड इथं करण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षण अधिकारी संजय ससाने यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रमुख पाहुणे म्हणून गट शिक्षणाधिकारी नारायण ठुले, डॉक्टर सुभाष कदम यांची उपस्थिती होती.
रुग्णांची तपासणी परभणीचे मनोविकार तज्ज्ञ डॉक्टर जगदीश नाईक व मेंदूविकार तज्ज्ञ डॉक्टर अजय चव्हाण यांनी केली. याप्रसंगी सक्षम देवगिरी प्रांताचे कार्यवाहक डॉक्टर भगवान देशमुख, राकेश मेहता यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी कांकरिया ट्रस्टच्या सचिव मंजुताई दर्डा यांनी हे शिबिर घेण्यामागील उद्देश व संस्थेच्या कार्याबद्दल माहिती दिली. यावेळी घनश्याम मालपानी, मंगलताई आच्छा, पूजा दर्डा, सिद्धार्थ दर्डा, ऋषभ दर्डा, शुभम आच्छा, अमर करंडे, शुभम जामगे आदींचं सहकार्य लाभलं.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
परभणी शहरातल्या प्रभाग क्रमांक तेरा मधील डॉक्टर आंबेडकर नगर ते महावितरण कार्यालय ते अमरधाम स्मशानभूमी स्त्री रुग्णालय कॉर्नरपर्यंत या रस्त्याचं काम मार्गी आता लागलंय. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हा कार्याध्यक्ष तथा माजी नगरसेवक विकास लंगोटे यांनी पाठपुरावा केला होता. त्या पाठपुराव्याला आता यश आलंय. विकास लंगोटे यांनी नऊ डिसेंबर रोजी महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक धैर्यशील जाधव यांना याबाबतचं निवेदन दिले होतं. या निवेदनामध्ये रस्त्याचं काम मार्गी न लागल्यास नवीन वर्षाच्या सुरुवातीला एक जानेवारीपासून प्रभागातील नागरिकांसहित आपण आमरण उपोषण करू असा इशारा दिला होता. याची दखल घेत महापालिकेचे शहर अभियंता यांनी सदर रस्त्याच्या कामाला शासनाची मंजुरी आली असून प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली आहे. निविदा प्रक्रिया करण्यात येऊन हे काम लवकर सुरू करण्यात येईल असं आश्वासन दिलं. त्यामुळं करण्यात येणारं उपोषण रद्द करण्यात यावं अशा आशयाचं पत्र दिल्यानंतर विकास लंगोटे यांनी हे आंदोलन तूर्त स्थगित केलं आहे. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरात संविधान प्रतिकृती शिल्पाच्या विटंबनेसह घडलेल्या अन्य घटनांचा आढावा घेण्यासाठी भीम आर्मीचे संस्थापक तथा आझाद समाज पार्टीचे खासदार ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद रावण हे दोन जानेवारी रोजी परभणीत येत आहेत. खासदार आझाद यांचं गुरुवारी सकाळी दहा वाजता नांदेड विमानतळावर आगमन होईल. तिथून ते कारनं परभणीकडे प्रस्थान करतील. दुपारी बारा वाजता शहीद सोमनाथ सुर्यवंशी यांच्या परिवाराची ते सांत्वनपर भेट घेतील. त्यानंतर या संवैधानिक लढ्याचे नेतृत्व करणारे पॅन्थर दिवंगत लोकनेते विजय वाकोडे यांच्या राहुल नगरातील निवासस्थानी जाऊन त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार आहेत. या भेटीनंतर विजय वाकोडे यांच्या निवासस्थानीच खासदार आझाद यांची पत्रकार परिषद होणार आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरात ज्या ठिकाणी संविधान शिल्प विटंबना झाली त्याची पाहणी करून आझाद हे नांदेडकडे रवाना होतील अशी माहिती जिल्हाध्यक्ष कचरू गोडबोले यांनी दिली आहे. महाराष्ट्र शासन नगर विकास विभागाच्या वतीनं स्वच्छ भारत अभियानांतर्गत परभणी शहर महानगरपालिकेला चार ट्रॅक्टर हेड उपलब्ध करून दिले आहेत. या ट्रॅक्टरचं आज आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. यावेळी सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे, उपअभियंता वसीम पठाण, पाणी पुरवठा विभाग प्रमुख मिर्झा तन्वीर बेग, स्वच्छता निरीक्षक श्रीकांत कुर्हा, उद्यान पर्यवेक्षक खाजा गुलाम आथर, सुरेश कदम, तुराब खान आदी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
एकतीस डिसेंबर व नववर्ष हे नियमाचं पालन करूनच साजरं करण्याचं आवाहन राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक गणेश पाटील यांनी केले. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीनं खबरदारी म्हणून काटेकोर नियोजन करण्यात आलं असून विशेष मोहिमेअंतर्गत पुढील प्रमाणे नियोजन करण्यात आलेलं आहे. यात अवैध मद्य निर्मिती, विक्री व वाहतुकीवर नियंत्रणाकरिता राज्य उत्पादन शुल्क विभागानं तीन पथकं तयार केली. या पथकामध्ये एक निरीक्षक, तीन दोन दुय्यम निरीक्षक व इतर कर्मचारी यांची नियुक्ती आहे. या पथकामार्फत मद्य निर्मिती, विक्री आणि वाहतुकीवर विशेष लक्ष राहणार असून आक्षेपार्ह काही आढळून आल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. हे पथक चोवीस तास कार्यक्षेत्रामध्ये गस्त घालणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी लोक मोठ्या प्रमाणावर मद्यसेवन करतात. मद्यसेवन करून वाहन देखील चालवतात व वाहतुकीच्या नियमाची पायमल्ली करत असतात. त्यावरून पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी जिल्ह्यामध्ये अवैध दारू साठ्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून नानलपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चितांबर कामठेवाड व त्यांच्या पथकानं शहरातल्या तेली गल्ली इथं सागर खिल्लारे व चंदन शिरसे यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून चौऱ्याहत्तर हजार तीनशे वीस रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
अण्णाभाऊंच्या साहित्याला प्रचारकी साहित्य म्हणून हिनवल्या गेलं. हिनवल्या गेलेल्या साहित्याला उच्चवर्णीय वाचकांनी नाकारलं असलं तरी खऱ्या वाचकांनी मात्र अण्णाभाऊंच्या साहित्याला अंगावर घेतलं. गावोगावी वाचलं जाणारं साहित्य अण्णाभाऊंचं असल्यामुळं त्यांचा विचार साहित्य समज बदलण्याविषयीची ताकद आहे, असं मत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे यांनी व्यक्त केलं. परभणीच्या महात्मा फुले विद्यालयातील लोकनेते शहीद विजय वाकोडे नगरीमध्ये एकोणतीस डिसेंबर रोजी आयोजित केलेल्या राज्यस्तरीय अण्णाभाऊ साठे विचार साहित्य संमेलनाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. यावेळी शहीद सोमनाथ सूर्यवंशी विचारपीठावर संमेलनाध्यक्ष तथा ग्रामीण कथाकार राजेंद्र गहाळ, स्वागताध्यक्ष अजय गव्हाणे, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, माजी आमदार विजय गव्हाणे, ॲडव्होकेट अशोक सोनी, कवी देविदास फुलारी, शंकर वाडेवाले, महेश मोरे, राम कटारे, अमोल रणखांब, प्रल्हाद मोरे, सचिन देशमुख, पी ए रणखांब आदींची उपस्थिती होती. वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमानिमित्त जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयामध्ये आज तीस डिसेंबर रोजी विविध विषयांवरील ग्रंथांचं प्रदर्शन भरवण्यात आलं. या ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन जिल्हा नियोजन अधिकारी किशोर परदेशी यांच्या हस्ते करण्यात आलं. परदेशी यांनी सर्व विद्यार्थ्यांना वाचनाचं महत्त्व, वाचनाची आवड कशी निर्माण करावी याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक जिल्हा ग्रंथालय अधिकारी बालासाहेब देवने यांनी केलं. आभार प्रदर्शन सचिन गायकवाड यांनी मानलं.
परभणी तालुक्यातल्या श्री क्षेत्र त्रिधारा इथं आज असलेल्या अमावस्या व यात्रेनिमित्त येथील गंगेमध्ये स्नान करून हजारो भाविकांनी दर्शन घेतलं. भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यात्रेनिमित्त कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून ताडकळस पोलीस ठाण्याच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. श्री क्षेत्र त्रिधारा देवस्थान हे भाविकांचं श्रद्धास्थान आहे. नेहमीच भाविकांची दर्शनासाठी रेलचेल असते. मात्र यावर्षी सोमवती अमावस्या व यात्रा आल्यानं अमावस्या व यात्रेनिमित्त जवळपास सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत एक लाखापेक्षा जास्त भाविकांनी दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. महापालिका हद्दीतील प्रमुख चौकांसह रस्त्यावर बॅनर किंवा होर्डिंग उभारणी संदर्भात महापालिका प्रशासनानं तीस डिसेंबर रोजी होर्डिंग व्यवसाय व्यावसायिकांची बैठक बोलावून त्यांच्याशी तपशीलवार चर्चा केली. महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव तसंच प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त, मुख्य स्वच्छता निरीक्षक, जाहिरात व परवाना विभागाचे विभाग प्रमुख तसंच शहरातील होर्डिंग व्यावसायिक यावेळी उपस्थित होते. कैलासवासी स गो नखाते माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय देवनांद्रा या विद्यालयात वॉटर फिल्टरचं उद्घाटन आज माजी आमदार हरिभाऊ लहाने यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अनिल नखाते, रामप्रसाद कोल्हे, संजय कुलकर्णी, उमेश देशमुख, पांडुरंग नखाते, विठ्ठल थोरात, मुंजाभाऊ बुलंगे, अशोक भरकड, गोविंद आडसकर, अनिल पोपळगट, हर्ष ढवळे, गोविंद गायकवाड, सुधाकर गोंगे, भागवत शेळके आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.